नमस्कार, आज आपण बनवत आहे वाळवणातले सगळ्यात चिकट पदार्थ म्हणजे कुरोडी. हा पदार्थ म्हटला की सर्वांच्याच अंगावर काटा येतो, पण हा मी अगदी नेमाने आणि दरवर्षी आवडीने करते, कारण की माझ्या मुलांना आणि मलाही कुरड्या खूप आवडतात. तळून खाल्ल्यापेक्षा आम्ही कच्च्या कुरड्या जास्त खातो, त्यामुळे काय होतं की ते करायची इच्छा फार जास्त होते. त्यासाठी मी काय केलं आहे, गहू घेतले आहे, ते स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यानंतर ते आपल्याला 3 ते 4 दिवस उन्हामध्ये ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी चांगले बोटाने दाबून अशा प्रकारे चीक निघत असेल तर आपण ते आणणार आहोत, कपड्यावर गाळून घेणार आहोत. त्याचं पाणी शिल्लक असलेलं काढून टाकणार आहोत. नंतर आपण त्याला मिक्सरमधून अशा प्रकारे काढून स्वच्छपैकी धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने दाबून दाबून त्याच्यातला चौथा जो आहे तो काढून घेणार आहोत आणि 2 पाण्यामध्ये ते धुवून घेणार आहोत. गरज पडल्यास तिसरंही पाणी आपण घेऊ शकतो. हे बघा, हे दुसरं पाणी आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ असा आपण हा गोळा धुवून घेणार आहोत. त्यानंतर हे तिसरं पाणी मी टाकलं आहे, घट्ट असा चीक आपला तयार आहे. त्यानंतर हा जाड चाळणीने, जी आपली तांदूळ गाळायची चाळणी असते, त्याने हा चौथा आपण वर आणि चीक खाली पडणार आहे त्या हिशोबाने आपण हा काढून घेऊ. त्यानंतर वरील भाग अशा प्रकारे आपण दाबून घेऊ. नंतर यालाही आपण एकदा पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यानंतर अशा प्रकारे हा चीक तयार झाला. त्यानंतर आपण जी आपली कणिक गाळण्याची, पीठ गाळण्याची जी चाळणी असते त्याने आपण याला गाळून घेणार आहोत. बघा किती छान असा पांढरा शुभ्र आपला चीक तयार होणार आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे जर हा चीक आपण हाताच्या साहाय्याने करून जर आपण केला तर आपला चीक मस्तपैकी पांढरा शुभ्र निघतो. आणि त्यानंतर जर तरीही तुम्हाला जाडसर वाटत असेल तर तुम्ही कापडाच्या साहाय्याने पण हा चीक गाळू शकता. हे बघा, हे संध्याकाळच्या वेळेला मी केलं होतं. नंतर हे रात्री जेव्हा आपण झोपतो त्याआधी मी याचं पाणी काढून टाकलं. त्याने काय होईल की वरचा मळ जो असेल तो निघून जाईल. बघा किती मोठं पाणी निघालं आहे आणि खाली चीक बसला आहे. त्यानंतर आपण परत त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून घेतलं आहे आणि रात्रभर असंच ते ठेवून दिलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण परत त्यामधलं पाणी वरवरचं काढून घेणार आहोत. चीक जाऊ द्यायचा नाही, त्याची काळजी करायची, हळूहळू टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चीक बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर बघा एवढा हा चीक राहिला आहे. त्यानंतर आपण काय केलं आहे, गॅसवर पाणी गरम करत ठेवलं आहे आणि थोडं पाणी काढून ठेवलं आहे. त्यानंतर पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि हा चीक टाकून घेतला आहे. खाली बसलेल्या पांढऱ्या भागाला पण यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत आणि हा असा प्रकारे चीक आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. सुरुवातीला पाणी जास्त वाटतं, पण नंतर शिजता शिजता ते मिक्स होऊन जातं आणि अशा प्रकारचे बारके बारके खडे त्यामध्ये दिसायला सुरुवात होते. त्यानंतर बघा किती छान घट्ट असा चीक आपला तयार होतोय. त्यानंतर थोड्या थोड्या वेळाने याला अशा प्रकारे रई किंवा चाटू असेल तर चाटूच्या सहाय्याने आपण याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रोसिजरला दोन व्यक्ती असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, इथे बाहेर आपण तयारी करून घेतो आहे. ते म्हणजे मेन कापड घेतला एक मोठा आणि त्यावर थोडासा तेलाचा हात आपण शिपडून घेतला आहे. तेलाच्या आधी थोडंसं पाणी टाकलं की तेल सगळीकडे स्प्रेड होतं, त्यासाठी तेल आणि पाणी मिक्स करून पण आपण या ठिकाणी लावू शकतो. नंतर आपण साच्यामध्ये चीक भरून सर्वात आधी पांढऱ्या कुरड्या टाकून घेणार आहोत. त्यानंतर 2-3 कलर मिक्स करून त्या पण आपण टाकून घेणार आहोत. त्यानंतर मी पिवळा कलर मिक्स केला आहे, तोही आपण या ठिकाणी कुरड्या टाकून घेत आहोत. बघा किती छान एकसारख्या कुरड्या तयार झाल्या आहेत. मुलांना खूप आवडतं म्हणून मुलगा खायला बसला आहे. तसा चीक नको तर साच्याने आम्हाला कुरोडी टाकून दे प्लेटमध्ये, अशी यांची जिद्दच सुरू होती, म्हणून त्यांना पण चिकाची कुरोडी टाकून दिली. मुलगी पण मदत करत आहे. बघा अशा प्रकारच्या छानपैकी कुरड्या इथे तयार आहेत. त्यानंतर 2 दिवसानंतर ह्या अशा प्रकारच्या कुरड्या आपल्या तयार झाल्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं आहे. नंतर आपण कुरडई तळून बघणार आहोत. दुप्पट फुगणारी ही कुरडई आपली तयार आहे. सुरुवातीला आता नवीन नवीन असल्यामुळे एवढी फुगत नाही आहे, पण नंतर 2-3 महिने झाल्यानंतर इतकी छान फुगते ना ही कुरडई की तुम्हाला काय सांगू. बघा इतकी छान कुरडई आपली फुगून तयार आहे. तुम्हालाही जर अशी कुरडई करायची असेल तर तुम्हीही नक्की माझ्या व्हिडिओप्रमाणे स्टेप बाय स्टेप he follow करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.